नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे, कशाबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे हे आपण पाहून घेणार आहोत आणि जी आरसुद्धा बघणार आहोत. आजच्या तारखेचा जी आर आहे, तुम्हाला तारीख तारीख आणि दिनांकसुद्धा यामध्ये दाखवून देणार आहोत. चला तर लवकरात लवकर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्ही आता जे पदभरती चालू आहे, जे सरळ सेवेने मदतनीसताई सेविकाताई यांची पदभरती चालू आले केलेली आहे, त्यामध्ये जर स काही उमेदवार त्यांना सेम गुण जर मिळाले, सारखेच गुण जर मिळाले तर मग त्यांची निवड कशा प्रकारे केली जाते याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आता टाकलेला आहे. तर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा. त्यामधले तुम्हाला म एकदम सविस्तर माहिती मी दिलेली आहे की तुमची निवड कशी काय होणार आहे. सारखेच जर सर्वांना गुण मिळाले तर मग त्यांच्यामधली निवड कशी काय करत असतात एका पदासाठी, ते मी यामध्ये सांगितलेलं आहे. नक्की व्हिडिओ बघा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि इथं बघा तुम्ही महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांकसुद्धा इथं त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता यावर तारीख तु सुद्धा तुम्हाला दिसत असेल, दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसचा हा जी आर आलेला आहे. आणि इथं संदर्भ बघा, संदर्भामध्ये यांनी चार संदर्भ दिलेले आहेत आणि या अगोदरसुद्धा असे शासन निर्णय निघालेले आहेत याबद्दलचे आणि त्याच संबंधित हे शासन जे संदर्भ आहेत ते दिलेले आहेत. आणि या संदर्भावरून हा जो नवीन शासन निर्णय आलेला आहे हा बघू शकता तुम्ही. इथं प्रस्तावना बघा, महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता अंगणवाड्यातील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार व टी एच आर घरपोच आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास म्हणजे फिफ्टी फिफ्टी प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघू शकता इथं राज्य हिस्सा आणि केंद्राचा हिस्सा हा पन्नास पन्नास पर्सेंट असतो. तर शासन निर्णय बघा काय लिहिलेला आहे, महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता राज्य व केंद्र व राज्य हिस्सासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील लेखाशीर्ष उपदिष्टांकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण दोनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तीस हजार फक्त इतका निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा नवी मुंबई वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर इथं बघा, इथं रकाने दिलेले आहेत आणि या रकान्यांमध्ये विवरण दिलेलं आहे की कशा कशासाठी यांनी जो निधी आहे हा उपलब्ध करून दिलेला आहे. तर पूरक पोषण आहारासाठी हा निधी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं दोनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तीस हजार एवढा निधी या अंगणवाड्यांसाठी सर्व राज्यातील उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता अंगणवाड्यातील जे लाभार्थी असतात त्यांच्यासाठी गरम ताजा आहार व टी एच आर म्हणजे जे घरपोच आहार तुम्ही वितरित करत असतात त्यासाठी हा जो निधी आहे हा उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.